राम राम मंडळी, सेवागिरी महाराज की जय. मित्रांनो, भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्या मैदानाला हिंद केसरी असा किताब आहे, असं मानाचं पारंपरिक हिंदकेसरी मैदान पुसेगावचं चालू झालेलं आहे आणि आतापर्यंत जवळपास 20 गट पळून आले. जबरदस्त मैदान, म्हणजे 7:30ला तर गाड्या सुरुवात पण झाल्या. लेका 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 तुम्हाला सांगतो, एक नंबर लढती व्हायला लागल्या. त्यांनी प्रत्येक गटाला 12-12च्या पद्धतीनं गाड्या पळत्या त्या जबरदस्त लढती व्हायला लागल्या. त्यांनी कालपर्यंत आपण जी बकासूरच्या पायऱ्याबद्दल जे संभ्रमित होतो तो पायरा खऱ्या अर्थानं उलगडला आणि पायरा आहे गोटकरांचा sarja. म्हणजे कोण खरसुंडीचा बैल सांगत होतं, कोण अजून नावं काय काय घेत होतं आणि आपण स्वतः व्हिडिओ बनवला तेव्हा पण आपण खरसुंडीचा असेल आणि अशी नावं वेगळी घेतली होती. पण जेव्हा मैदानात गट क्रमांक 6मध्ये गाडी पळाली तेव्हा का लोकांना कळालं की bakasur आणि गोटचा sarja जबरदस्त गाडी आणि अगदी सुट्टा निकाल घेत bakasur आणि गोटच्या सर्जाने गट पास केलेला आहे. 6 नंबर गट आवर्जून जाऊन बघा, कारण आता सेमीच्या लढतीपर्यंत 3-4 वाजतील. खऱ्या अर्थानं लवकर काम आटपून मैदानात आपल्याला पण जायचे, 10पर्यंत मैदानात पोहोचायचं होतं. पण आत्तापर्यंत bakasur पळून आला, sarja पळून आला, अजून चांगली चांगली माताबर बैल पळून आली आणि गटपासून सेमीसाठी पात्र झालेले. sarja आणि त्याच्या जोडीला लक्ष आहे, ती पण गाडी 9 नंबर गटामध्ये जबरदस्त पळाली आणि तिथंसुद्धा ती गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नंतर नक्कीच ताव वाढत जाईल. आता थोड्या वेळापूर्वीच लखन आणि द्वारलेकरांचा हरण्यात ती पण गाडी जबरदस्त सुट्टा निकाल घेत पळाली, पण अंतिम रेषेच्या इथं आल्यानंतर थोडंसं गाडी फॉल झाल्यागत वाटतंय. अजून तो निकाल पेंडिंग आहे, तो निकाल आल्यानंतर कळलंच आपल्याला. पण गाडी जबरदस्त पळाली होती. काय होईल सांगू शकत नाही, हे बैलगाडा क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. मनापासून आनंद झाला की नवमहिंद केसरी bakasur आणि गोटचा sarja एकत्र आहेत आणि एवढा चांगला माताबर पायरा आहे. खऱ्या अर्थानं मामाने थोडासा संभ्रम तयार केला होता, त्यामुळं लय वेगवेगळ्या चर्चा रंगल्या होत्या. पण ह्या सगळ्या चर्चांना बाजूला सारत आता पुन्हा एकदा sarja आणि bakasur तेवढ्या ताकदीनं सेमीसाठी सज्ज आहे, त्यामुळे नक्कीच सेमी काढतील. त्यानंतर sarja आणि जी लक्षाची जोड आहे ती पण जबरदस्त गाडी पळाली, ती पण आता चांगल्या पद्धतीनं पुढं सेमीला पळावी आपली अशीच इच्छा सगळ्यांची. आणि अजूनही माताभर म्हणजे mathur असेल, कॉकटेल असेल, अशी चांगली चांगली माताभर पळतील आणि चांगले चांगले लढते आपल्याला पुढं बघायला मिळणार आहे. कारण नवीन ही चेहरा आपल्या उजेडात येऊ शकतो. कारण आज या पुसेगावच्या हिंदकेसरीचा सन्मान कोणाच्या नशिबात आहे अजूनपर्यंत आपण शेवटपर्यंत सांगू शकत नाही, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं असं आपण वारंवार म्हणतो. आणि चांगली चांगली मातबर नवीनसुद्धा बैलं चांगल्या पद्धतीने पळायला लागले, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे आणि रंगत वाढणार आहे सेमीनंतर. आणि ते सेमीचा थरार बघण्यासाठी आपण मैदानात जाणार आहे. तिथे गेल्यावर रेंज बिंज असणारच आहे, पण म्हटलं एक बघूया, माघारी आल्यास व्हिडिओ टाकूया आपण. तोपर्यंत राम राम, चला.